काठपदराच्या हेवी साड्या नेसताना बऱ्याच जणींना पदर काढताना प्रॉब्लेम येतो, तर यासाठी मी तुम्हाला एक सोपी अशी ट्रिक दाखवत आहे. तर बघा, पदराच्या प्लीट ना बाहेर येतात तुमच्या, तर बाहेर का येतात? कारण की तुमचा पदर एका लाईनमध्ये नसतो. तर यासाठी तुम्हाला काय करायचं बघा, पदर काढताना डाव्या बाजूने तुम्हाला सुरुवात करायची आहे, पण त्याआधी ना जी पदराची पहिली जी प्लीट असणार आहे ना ती अशा प्रकारे ना थोडी फोल्ड करायची. अशा प्रकारे मी जशी तुम्हाला स्क्रीनवरती दाखवले त्या प्रकारे फोल्ड करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला आता ह्या सगळ्या ज्या प्लीट आहेत त्या काढायच्या आहेत. तर जेवढी आपली पहिली जी प्लीट आलेली आहे ना तेवढंच आपल्याला सगळ्या या प्लीट्स आपल्याला काढत जायचं आहे. तर बघा, अशा पद्धतीने मी सगळ्या प्लीट्स आधी काढून घेणार आहे. आणि ती फोल्ड का केली म्हणजे आपण तेवढ्याच अंतरावरती या सगळ्या प्लीट्स आपण काढत आहोत, म्हणजे कोणतीही प्लीट ना बाहेर नाही जाणार. आता जी फोल्ड केलेली आहे ना ती परत एकदा मी व्यवस्थित अशी करून घेतली. त्यानंतर सगळ्या ज्या प्लीट्स आहेत त्या आपल्याला आता एकत्र करून घ्यायच्या आहेत, कारण की पूर्ण पदर आपल्याला सेट करायचा आहे. पदर सेट करताना तुम्हाला प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही काय करू शकता की पदर हा जो असणार आहे ना आपला तो अशा प्रकारे पुढे घ्यायचा आपल्या खांद्यावरती, आपल्या उजव्या खांद्यावरती, आणि त्यानंतर तुम्ही अशा प्लीट आहेत त्या व्यवस्थित अशा करू शकता. ही सोपी पद्धत आहे. त्यानंतर अशा प्रकारे तुम्ही रोल करू शकता. रोल करून झाला ना की तो रोल प्रेस करायचा, म्हणजे ना प्लीट्स असतात ना ते जास्त पसरत नाहीत. आणि कधी कधी काय होतं की खांद्याच्या पाठीमागून बघा एखादी प्लीट आपली बाहेर येते, तर ती बाहेर येता का म्हणे, यासाठी आपल्याला काय करायचं आहे, अशा प्रकारे एक सेफ्टी पिन आडवी अशी लावायची आहे आपल्याला, पण ती आतल्या साईडने लावायची आहे. बघा तुम्हाला मी जशी दाखवले त्याचप्रमाणे लावायची आहे, म्हणजे ती सेफ्टी पिन तुमची दिसणारही नाही. तर अशा प्रकारे तुम्ही कुठचीही हेवी साडी, अगदी काठापदराचीच नाही तर कुठचीही हेवी साडी जी असेल त्याचा पदर तुम्ही काढू शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा.